Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांच्या नावावरून लहान मुलांसाठी छान अशी नावं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तुम्हालाही काही स्वामींच्या नावावरून नावं माहीत असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगू शकता. ऐकूया स्वामी समर्थांच्या नावावरून लहान मुलांची सुंदर अशी नावं. स्वामी समर्थांच्या नावावरून पहिलं असं सुंदर असं नाव आहे जे की मलाही खूप आवडतं, स्वामीराज. यानंतरचंही नाव तेवढंच सुंदर आहे, स्वामीज्ञ. यानंतरचं नाव आहे साई सार्थक. यानंतरचंही नाव तेवढंच सुंदर आहे, स्वामी. यानंतरचंही नाव तुम्हाला नक्की आवडेल, समर्थ. अजून एक सुंदर असं नाव चैतन्य. थोडंसं वेगळं असं नाव आहे साजीवन. यानंतरचं नाव आहे संकल्प, अवधूत. छोटंसं नाव आहे तीर्थ. प वरून चालू होणारं प्रणव. अ वरून चालू होणारं स्वामींच्या नावावरून असणारं पुढचं नाव आहे अनंत, प्रसन्न, कल्याण. अजून एक सुंदर असं नाव आहे सर्वज्ञ. छोटंसं कानामात्रा नसलेलं परम, सनातन, प्रशांत, श्रेष्ठ, सत्या. यानंतरचं खूप छान अर्थ असणारं शतानंद, सात्विक, श्रीकर, तेजस्वी, जय, अक्षर. सुंदर असं नाव शुभंकर. तसं पाहायला गेलं तर सगळीच नावं अशी खूप छान अशी आहेत, ज्याचा अर्थही तेवढा सुंदर आहे. हर्ष, तेजस, शिवम, चंचल, अभिराया, दत्तराज, दिगंबरा, वल्लभराया.
शाश्वत, निर्मल, सारांश, वंदन, संकल्प, सौमित्र, सुंदर असं नाव आहे समर्पण. यानंतरचंही नाव तेवढं सुंदर आहे संवेद, संकीर्तन आणि यानंतरचं नाव आहे सत्यबोध. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हालाही काही नावं माहिती असतील ते कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते नक्की ॲड करेन. अजूनही नावाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.